पण त्या प्रत्येक समाजाचं प्रत्येक घटकाचं आपण काहीतरी देणं लागतो त्या भावनेतूनच पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम करत आलो आणि ज्या वर्षी पक्षाने जबाबदारी दिली तेच विधानसभेमध्ये उपजिल्हाप्रमुख म्हणून काम करत आलो कालच तुम्ही सगळे नाभिक समाजाचे त्या ठिकाणी पदाधिकारी आहेत मंदिरात उभा आहे कालच उत्तम शेठ त्या ठिकाणी आहेत काका ठिकाणी आहेत कालच मला सकाळी अकरा वाजता फोन आला स्वतः उद्धव साहेबांनी मला त्या ठिकाणी बोलवलं मला नितीन बोलतात तू मातोश्रीला ये माझ्या बरोबर उरणचे मतदारसंघाचे ठिकाणी होते दोघांना गेल्यानंतर पहिला शब्द तयारी कुठपर्यंत चालली आहे मी गणपती नंतर येतोय तुम्हाला दोघांना तिकीट त्या ठिकाणी डिक्लेअर करतोय आणि तुम्ही कामाला लागायचंय म्हणजे कसा योग असतो की बघा की म्हणजे आपण जेव्हा एक स्वच्छ मनाने काम करत असतो तेव्हा आवड परचा आपल्या नेहमीच पाठीशी असतो त्यांनी मला सांगितलं सगळ्यात आधी मला कर्जत कालापूरमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी बोलाल या उरण आणि दोनच्या मध्य ठिकाणी मला बोलवा आपण त्या ठिकाणी तो मेळवून तो हे करणार आहे